प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा जूनच्या भागामध्ये हर्ष काहीही करून सावनीला आता बाहेर पाठवण्याचा प्लॅन करत असतो आणि त्यानंतर हे लग्न कसं मोडता येईल याचं प्लॅनिंग चालू असताना तो आता सावनीला सांगत असतो, हे बघ, हे ना खूप असं सॉलिड आहे, माझ्याकडचे नातेवाईक, तुझ्याकडचे नातेवाईक या सगळ्यांनी यायचं, मग आपण त्या दिवशी रात्री वेगवेगळं थांबायचं, एकमेकांना भेटण्याची एक्साइटमेंट असायची, माझी उष्टी हळद तुला घेऊन येण्यात येईल आणि मग तुला माझ्या भेटीची ओढ लागली जाईल, मेहंदी काढल्यावरती मी तुला फोन करेन आणि माझा फोन तू उचलायचा हा, हे नाही सांगायचं की मेहंदी काढले हात हे आहेत, मला त्या रात्री तुला लपून छपून भेटायचं असणार आहे, मला तुझ्या हातावरची मेहंदी पाहायची असणार, हे सगळं एक्साइटमेंट मला अनुभवायची आहे आणि त्यासाठी तुला इथे राहता येणार नाही, म्हणून मला असं वाटते तू मिहीरला फोन कर, तू मिहीरकडे जा, मग हे दहा बारा दिवस तू मिहीरकडे राहिलीस ना की या सगळ्यामध्ये आपली एक्साइटमेंट वाढेल, प्रेम वाढेल आणि तो त्या दिवशीचा फील आपल्याला घेता येईल. तसंही माझ्या नातेवाईकांना माहीत नाहीये ना की सहा वर्ष आपण सोबत राहतोय, उगाच त्यांना बोलायला चान्स कशाला द्यायचा. तुला काय वाटतं? सावनी आधी थोडीशी गडबडते की नक्की हर्षला काय बोलायचंय, तो मला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, तो बोलतोय ते बरोबर आहे की मला अडकवतोय. पण दुसऱ्या क्षणाला ती सांगते, नाही नाही बरोबर आहे तुझं, मला सुद्धा ही एक्साइटमेंट हवीच आहे, मला पण हे सगळं आवडेल. म्हणजे कसं आहे, लग्नाच्या रात्री त्या रात्री आपण दोघं वेगळे असू, मग लग्न होणार, मग आपण छानपैकी एकत्र येऊ, ते मनामध्ये हुरहुर असेल, मला सगळं सगळं हे असं खूप छान वाटतंय. तू बोलतोयस ना ते बरोबर आहे हर्ष, मी आणि इकडे आता आदित्य आम्ही मिहीरकडे जातो, खरंच हे खूप छान आहे. असं म्हणत आता सावनी हर्षच्या गोड गोड बोलण्याला भुलते आणि आता आदित्यकडे जाण्यासाठी तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता सागर जेव्हा झोपेतून उठतो त्यावेळेला समोर पाहतो तर काय, मुक्ता आरशासमोर उभी असते, आवरून तयार असते आणि ती आपल्या ब्लाऊजची नॉट बांधत असते. सागर तिच्याकडे एक टक पाहत असतो आणि आता मुक्ता आरशातून हे सगळं पाहते आणि ती सागरला वळून म्हणते, काय काय स्टेअर काय करताय तुम्ही, मी मगापासून पाहते की तुम्ही मला स्टेअर करताय. यावरती सागर म्हणतो, कुठे, मी तर आत्ता झोपलो होतो. मुक्ता म्हणते, खोटं नका बोलू, मी पाहिलं आरशामधून तुमचे डोळे उघडे होते. सागर म्हणतो, हो तेच तर सांगतोय मी, मी झोपलो होतो आणि डोळे उघडले. मुक्ता म्हणते, नाही नाही तुम्ही माझ्याकडे एकटक पाहत होतात. सागर म्हणतो, अहो तेच तर सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी झोपलो होतो, तुम्ही इथे समोर येऊन उभे राहिलात, म्हणजे मी असे डोळे उघडले, डोळे उघडल्यावरती तुम्ही मला समोर दिसलात आणि माझी नजर तिकडून हटतच नव्हती, म्हणून एकटक मी पाहत होतो, मी कुठे म्हणतोय नव्हतो पाहत म्हणून. असं म्हणत आता सागर उघड उघडपणे मुक्तासोबत फ्लर्टिंग करायला लागतो. मुक्ता चक्क लाजून मान खाली घालते, पुन्हा सागरकडे बघणं टाळते आणि पुन्हा आरशामध्ये येते आणि आपल्या ब्लाऊजची नॉट बांधायला लागते. त्यावर ते सागर म्हणतो, तुम्ही म्हणत असाल तर मी तुमची मदत करू शकतो. काय हो, काय हो असं म्हणत सागर आता मुक्ताकडे एकटक पाहतो. मुक्ता हात सोडते आणि ब्लाऊजची नॉट बांधण्याचं थांबवते आणि एकटक लाजत खाली बसते. सागर म्हणतो, काय हरकत नाही ना तुमची, बांधू ना मी ब्लाऊजची नॉट? असं म्हटल्यावर ती मुक्ता काहीच बोलत नाही. हम्म असं बोलते. सागर म्हणतो, मी काहीच ऐकलं नाही बरं का, बोला काय, बांधू ना? मुक्ता म्हणते, नका बांधू. असं म्हणत मुक्ता चक्क लाजते आणि मग मात्र ती पळून जाणार तर सागर तिला पकडतो आणि छानपैकी तिचे हात धरून ठेवतो आणि एकटक तिच्याकडे आरशामध्ये पाहत असतो. मुक्ता सुद्धा सागरकडे पाहते आणि सागर मग नॉट बांधतो आणि एकटक तिच्याकडे पाहत असताना मग मात्र मुक्ता चक्क लाजते आणि तिकडून निघून जाते. सागर तिच्याकडे एकटक पाहतच बसतो. दोघांच्या आता मात्र प्रेमाची छानपैकी सुरुवात तर झालेलीच असते. इकडे मिहिका आणि मिहीर यांचं लग्न ठरल्यापासून मिहिका वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असते. वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून त्याच्यामध्ये ती शिकण्याचा प्रयत्न करत असताना आज तिने गोडाचा शिरा, तो पण पिवळा गोडाचा शिरा करायचं ठरवलं असतं. आणि ती मिहीरला म्हणते, हे बघ आज ना छानपैकी गोडाचा शिरा केलाय हळद टाकून. मिहीर म्हणतो, हळद? अगं गोडाच्या शिऱ्यामध्ये हळद कोण टाकतं? मिहिका म्हणते, अरे मग तो पिवळा कसा होतो, तुला कसं माहिती असणार? अरे गोडाचा शिरा पिवळा होतो कारण त्यात हळद टाकली जाते. मिहीर म्हणतो, नाही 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 नाही, अशक्य आहे हे सगळं. अगं तू आधी परत जेवण बनवायला शिक, तुझ्या मुक्ता ताईला विचार, तिला विचार काय टाकतात यात, मला नाही वाटत त्याच्यामध्ये हळद टाकतायत. मिहिका तू न जेवण वगैरे काही करण्याच्या भानगडीत पडू नकोस ग बाई. यावरती मिहिका म्हणते, तुला न मी काय करते ना त्याचं काही कौतुकच नाहीये, म्हणजे तुझं काय चाललंय आपलं, याच्यामध्ये हळदच टाकतात, थांब मी आत्ता ताईला विचारून येते. असं म्हणत ती गोखल्यांच्या घरी जाते. मिहीर म्हणतो, नाही नाही, म्हणजे मुक्ता वहिनीला सांगायला पाहिजे, हिला एक तर जेवण शिकव, हिला एक तर जेवण करायला सांगू नको, काहीतरी एक ऑप्शन घे. असं म्हणत
ते आता मिहीर विचार करत असतो. तोपर्यंत इकडे मुक्ताकडे मिहिका गेलेली असते आणि मिहीरला सावनीचा कॉल येतो. सावनीचा कॉल आल्यावरती सावनी मिहीरला म्हणते, मिहीर खरं तर तुला मला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, आता ह्या लग्नामध्ये हर्षचे नातेवाईक येणार, आपले नातेवाईक येणार आणि या सगळ्यामध्ये जर का मी आणि हर्ष एकत्र सहा वर्ष राहतोय हे त्यांना समजलं तर खूप कठीण होईल. म्हणून मला असं वाटतंय की मी ना माहेरी म्हणजेच तुझ्याकडे आले तर. यावरती मिहीर म्हणतो, सावनी खरं सांगू का तर ज्या ठिकाणी आत्ता मी राहतो ना ते घर खूप छोटं आहे, त्या ठिकाणी तू आणि आदित्य हे तिकडे थांबूच शकत नाही आणि मी लग्न झाल्यानंतर जे घर घेणार आहे ना ते मला अजून मिळण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, म्हणजे तिकडे शिफ्ट व्हायला मला अजूनही वेळ लागणार आहे. त्यामुळे सध्या तुझी व्यवस्था पण तू काळजी करू नकोस, मी बघतो काहीतरी, मी काहीतरी करण्याचं ते बघतो आणि तुला कळवतो. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी म्हणते, मला माहिती होतं मिहीर, तू मला न अपसेट नाही करणार, तू मला अपसेट नाही करणार, या सगळ्यामध्ये तू मला तू मला नक्कीच साथ देशील. असं म्हणत आता मात्र सावनी फोन ठेवते आणि ती विचार करते, बरं झालं मिहीरने माझ्यासाठी होकार दिलाय. मिहीर म्हणतो, मी या सगळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन काढून तुला कळवतो सावनी.
फोन ठेवल्यावरती मग मात्र मिहीर विचार करतो, काय करू, म्हणजे मी हिला कोणत्या घरात आणू आणि हे काय नवीनच हिने मला नाही सुद्धा म्हणता येत नाहीये. मिहीरला खूपच आता आश्चर्य वाटतं. तोपर्यंत आदित्य येतो आणि म्हणतो, मम्मा तू मिहीर मामाला फोन लावलेलास, आपण मिहीर मामाकडे राहायला जायचंय. यावरती सावनी म्हणते, हो बाळा, तुला आवडेल ना मिहीर मामाकडे राहायला? यावरती आदित्य म्हणतो, हो. सावनी म्हणते, आपण तिकडे खूप धमाल करायची आहे हं, हे दिवस आपल्या आयुष्यातले खूप छान दिवस असणार आहेत आणि त्या दिवसाची आपण खूप छान एन्जॉय करायचे आहेत. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा तू मिहीर मामावरती खूप प्रेम करतेस ना? यावरती सावनी म्हणते, हो मी मिहीर मामावरती खूप प्रेम करते, जसं मी तुझ्यावरती प्रेम करते ना तितकंच प्रेम मी मिहीर मामावरती करते आधी. असं म्हणत आता ती आदीला जवळ घेते आणि त्या दिवसांची वाट पाहत असते ज्या दिवशी ती आता मिहीरकडे जाईल, एन्जॉय करेल. हे सगळं तिला खूप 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 छान वाटत असतं. त्याच वेळेला मात्र आता आदित्य म्हणतो, मम्मा मला पण खूप मजा येणार आहे आणि दोघं जण खूप एक्सायटेड असतात. सावनी विचार करते, नाही नाही हे सगळं ना मला खूप एन्जॉय करायचं आहे, मला ना हा फेज एन्जॉय करायचा आहे, माझ्या आयुष्यामध्ये आता सगळं चांगलं आणि चांगलंच होणार आहे आणि हे सगळं एन्जॉय करताना मला खूप आनंद मिळणार आहे. आता हे सगळे दिवस मला मिहीर सोबत घालवायचे, त्यानंतर हर्ष सोबत लग्न होणार, माझी सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत, मी जे जे मागितलं होतं, जी जी इच्छा केली होती ते सगळं पूर्ण होणार. इकडे सावनी तर खुश असते पण मिहीरच्या डोक्यामध्ये टेन्शन टाकल्यामुळे मिहीर खूप आता विचार करत असतो, काय करू काय करू, सावनीला कुठे नेऊ, काय करू, असा विचार करत असताना तो त्याचं सोल्युशन काढण्यासाठी इकडे आता मुक्ताकडे येतो. मुक्ताला घडलेला प्रकार सांगतो आणि सावनीला माहेरी राहायचं आहे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, मग तो तुझा प्रश्न नाहीये ना, तू कशाला या सगळ्यामध्ये पडतोयस? यावरती मिहीर म्हणतो, एक्झॅक्टली मला पण हेच वाटतं मुक्तावेणी की आपण ह्या प्रकरणात पडायला नको, कारण मी ज्या घरात राहतोय ते घर ऑलरेडी छोटं आहे, ते घर छोटं आहे आणि त्यानंतर त्यानंतर जर का मी लग्नानंतरच्या ह्या घराचं बघतोय तर तिथे सुद्धा अजून माझं काही तयारी नाहीये आणि मला तर काहीच कळत नाहीये. मला असं वाटतंय की ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी गडबडच होणार आहे. म्हणजे माझं आणि मिहिकाचं लग्न हे सुद्धा ह्या दोघांचं लग्न झाल्यानंतर ठेवायला पाहिजे. मला वाटते मिहिका आणि माझं लग्न पोस्टपोन करायला पाहिजे. सागर म्हणतो, का तू का हे सगळं करशील त्या सावनीसाठी? यावरती मिहीर म्हणतो, तू विचार करून दादूस, अरे जर का मी आत्ता लग्न केलं तर माझ्या लग्न म्हणजे सावनीच्या आधी जर माझं लग्न झालं तर मिहिका आणि माझ्या लग्नामध्ये सावनी लुडबुड नाही का करणार, बहीण बहीण म्हणून तीच नाही का मिळवणार, मुक्ता वहिनीला ती चान्सच देणार नाही. आणि बरं ते पण जाऊ दे, पण ही ना माझं लग्न मोडणारच, उगाचच काहीतरी आडकाठी आणणार, म्हणून मला वाटतंय की हिचं लग्न आधी होऊन जाऊ दे, मगच मी मिहिका सोबत लग्न करेन. सागर म्हणतो, पण तू या सगळ्याचा का विचार करतोयस, त्या सावनीचा आपण नाही विचार करायचा, ती तिचं ती बघून घेईल. यावरती मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही त्याला काय सांगताय की सावनीचा विचार नाही करायचा, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. अहो त्याची बहीण आहे, आई वडिलांनंतर तिला माहेर असं त्याचंच आहे, तुमचं काय चाललंय? यावरती सागर म्हणतो, तुम्ही काही सांगू नका, त्या सावनीला करायची काही गरज नाहीये आपल्या इकडे आणायची. मिहीर तू नको विचार करूस. मुक्ता म्हणते, कसे आहात ना तुम्ही, तुम्हाला ना डोक्यावरती बर्फाची लादी आणि तोंडावरती साखरेचा खडा ठेवायला पाहिजे. किती खडूस आहात, किती खडूस वागताय, काय बोलताय, तोंडामध्ये जरा साखरेचा खडा ठेवा. यावरती आता मात्र सागर म्हणतो, काय मी खडूस, माझ्या डोक्यावरती बर्फाची लादी आणि साखरेचा खडा. मी साखरेचा खडा ठेवतो पण ते खास लोकांसाठी, खास लोकांसाठी माझ्या तोंडामध्ये साखरेचा खडा ठेवलेलाच असतो. काय तुम्हाला नाही का जाणवत की तुमच्यासाठी माझ्या तोंडामध्ये साखरेचा खडा असतो? असं म्हणत भांडणात पण सागरात का इतका रोमॅन्टिक व्हायला लागतो की चिडलेली मुक्ता क्षणामध्ये लाजायला लागते आणि दोघांचं छान रोमॅन्टिक हे चालू होतं. सागर म्हणतो, कळतंय ना साखरेचा खडा कधी ठेवायचा ते? त्यावरती आता इकडे मिहीर चिडतो आणि अहो तुमचा दोघांचा रोमॅन्स झाला असेल ना तर मला सांगा त्या सावनीचं काय करायचं ते, मग रोमॅन्स करत बसा. यावरती सागर चिडतो आणि तुझं काय रे मध्ये मध्ये, तुला ऑफिस नाही का, चल असं म्हणत त्याचा हात धरतो, त्याला घराच्या बाहेर काढतो आणि चल निघून जा ऑफिसला. यावरती आता पुन्हा एकदा मिहीर येतो आणि तो म्हणतो, मला ऑफिस नाहीये पण तुला तुला पण ऑफिस आहेच ना, चल ऑफिसला. मुक्ता म्हणते, हो हो याला पण ऑफिसला घेऊन जा, यांना पण ऑफिस आहेच की, इथे बसून काय करणार आहेत ते, असं म्हणत मुक्ता आता मिहीरला सागरला पण ऑफिसला न्यायला सांगते. सागर पुन्हा वळून येतो, ऐका ना मला तुमच्याशी. मुक्ता म्हणते, काय तुमच्याशी? परत मिहीर येतो. मिहीर सांगतो, वहिनी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, बाकी सगळं जाऊ दे, त्या मिहिकाला सांग एक तर स्वयंपाकातल्या चार गोष्टी नीट शिक, नाही तर स्वयंपाक करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सागर येतो आणि काय झालं? त्यावरती मिहीर म्हणतो, माहिती आहे का तिने गोडाचा शिरा पिवळा बनवण्यासाठी हळद टाकली ते. मुक्ता म्हणते, हो हो मला हे सगळं कळलं होतं. सागर म्हणतो, काय? यावरती मुक्ता म्हणते, ती आली होती मला विचारायला की गोडाचा शिरा पिवळा करण्यासाठी हळद किती टाकू, तर मी तिला सांगितलं अगं हळद नाही केशर टाकायचं, केशर, आणि मी तिला केशर दिलंय, तू काळजी करू नकोस मिहीर. मिहीर म्हणतो, वहिनी अगं नको ग, आज गोडाचा शिरा हळद टाकून दिलाय, अजून काय काय परिणाम करेल, काय काय ती एक्सपेरिमेंट करेल मला माहित नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, मिहीर हे झेलायला तुला तयार राहिलंच पाहिजे. सागरला तर हसू आवरत नसतं, म्हणजे मिहिकाने गोडाच्या शिरामध्ये हळद टाकली, हसून हसून सगळ्यांची पोटदुखी व्हायला लागते. मुक्ता म्हणते, जा मिहीर जा, मी शिकवेन तिला हळूहळू काहीतरी. पण इकडे सागरची काही एक्साइटमेंट थांबतच नसते. तो मिहीरला दाराच्या बाहेर काढतो आणि पुन्हा एकदा दार लावून आत येतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं? ते सागर म्हणतो, ऐका ना मला तुमच्याशी. मुक्ता म्हणते, नाही नाही काय बोलायचं ना ते सगळं नंतर बोलूया, जा आत्ता तुम्ही निघा बरं इथून. असं म्हणत मुक्ता आता सागरला बाहेर काढते आणि आता ती दार लावून घेते. दार लावून घेतल्यावर ती अचानकपणे तिला विचार येतो की प्रश्न तर अनुत्तरितच राहिला, म्हणजे मिहीरने प्रश्न घेऊन आपल्याकडे आला होता, त्या प्रश्नाचं आपल्याला सोल्युशन द्यायचं होतं, पण त्या प्रश्नाचं सोल्युशन आपल्याकडे नाहीच होतं. आता तिला त्या प्रश्नाचं सोल्युशन भेटल्यासारखं वाटतं आणि ती खूप एक्सायटेड होते आणि ताबडतोब सागरला कॉल लावते. सागरला कॉल लावून म्हणते, सागर ऐका ना, कुठे आहात तुम्ही, आत्ता खाली आहात का? तर मिहीरला ऑफिसला जाऊ दे, तुम्ही वरती या. सागर म्हणतो तेच तर मी सांगत होतो ना. यावरती मुक्ता म्हणते वरती या म्हणजे या घरात नाही यात, आईच्या घरी या, मी पण डायरेक्ट तिकडेच पोचते, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत मुक्ता आता सागरला तिकडे बोलवते. तोपर्यंत इकडे मात्र डोकं धरून बसलेली असते इकडे माधवी, आणि माधवी आणि पुरुषोत्तम नुकतंच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन आलेले असतात. दोघं जण अपॉइंटमेंट घेऊन घरी आल्यावरती डोकं धरून माधवी बसलेली असते आणि काय ती डॉक्टरांकडे गर्दी, किती वेळ गेला असं म्हणत दोघं जण एकमेकांसोबत बोलत असतात. ज्या वेळेला दोघं जण बोलत असतात त्याच वेळेला तिकडे मुक्ता येते आणि छानपैकी अळूवडी आवडीची घेऊन ती आता आईला खायला देते. अळूवडी माधवी खाते. त्यावरती आता मात्र लगेचच इकडे पुरुषोत्तम म्हणतो कसं आहे ना आपलं असं झालंय, म्हणजे आपली एक मुलगी आहे ना ती जेवणामध्ये अगदी सुगरण आणि दुसरी मुलगी दुसरी मुलगी म्हणजे जागरण, म्हणजे ते आता मिहिकाबद्दल बोलत असतात. त्यावरती मुक्ता म्हणते हो खरंच, म्हणजे आज ना तिने हळद टाकून पिवळा शिरा बनवला होता. यावरती मग मात्र लगेचच माधवी म्हणते त्याचबद्दल त्याचबद्दल आम्ही बोलतोय. त्यावरती मुक्ता सांगते अगं मी तिला केशर दिलं होतं टाकायला. मग मात्र आता माधवी म्हणते हो ते सुद्धा आम्हाला कळलं, मॅडमनी किती केशर टाकावं, अख्खा डबा त्या केशराचा उपडी केलेला आहे आणि जवळजवळ केशर शिरा म्हणावा असा शिरा बनवलाय. मुक्ता म्हणते काय? यावरती माधवी म्हणते हो तर केशर शिरा बनलाय. आणि मग तिला सांगितलं किती केशर टाकायचं, तर मॅडम फुरगटून बसल्यात रूममध्ये, रडत बसल्यात मला काही जमत नाही म्हणून. मुक्ता म्हणते ॲक्च्युली माझंच चुकलं, मी तिला सांगायला हवं होतं की किती शिऱ्यामध्ये केशर टाकते, ते काही मी सांगितलं नाही, थोडंसं मी टेन्शनमध्येच होते ग सावनीच्या. यावरती माधवी म्हणते सावनीचं टेन्शन, हे बघ जिथपासून त्या मिहीरने सांगितलंय ना की तुला म्हणजे तू त्याची करवली होणार तिथपासून त्या हिचा म्हणजे सावनीचा जळफळाट होतोय, कळतंय का? सावनीचा नुसता जळफळाट होतोय आणि त्यामुळे मला असं वाटतंय की तू या सगळ्या प्रकरणातून जरा लांब राहशील ना तरच बरं आहे. यावरती मग मात्र मुक्ता सांगते नाही, मिहीरला तिचा कॉल आला होता आणि मिहीरला ती सांगत होती की मला घरी परत यायचं आहे लग्न होईपर्यंत. यावरती माधवी चिडते आणि काय तू तिला आता तुझ्या घरात आणून ठेवणार का? यावरती मुक्ता म्हणते नाही नाही त्या घरात नाही आणून ठेवणार, मला असं वाटतंय मी तिला या घरात आणून ठेवू का? यावरती माधवी चिडते आणि या घरात तुझं डोकं फिरलंय का? नाही नाही या घरात वगैरे काही चालणार नाही. त्यावरती मुक्ता म्हणते आई ग तू सगळ्यात मोठी गोष्ट विसरती आहेस, म्हणजे कसं आहे ना मिहीर आता तिचा भाऊ आहे, म्हणजे ती आपल्या मिहिकाची नणंद लागते, नणंद, तिचं आपल्यासोबत काही ना काहीतरी नातं लागतं आणि आपण त्याला नकार कसा देणार आहोत. आता हे नातं सांगितल्यावर ती माधवीला पण धक्काच बसतो. मुक्ता म्हणते त्याच्यामध्ये तथ्य आहे हे माधवीला पण कळतं. मुक्ता म्हणते त्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे. तोपर्यंत मुक्ता आता हर्षकडे येते आणि हर्ष सांगत असतो, एका मुलीसोबत फ्लर्टिंग करत बोलत असतो, मी आणि लग्न त्या सावनीसोबत कदापि शक्य नाहीये, सावनीला फक्त झुलवतोय मी. मुक्ता हे सगळं ऐकते आणि ती तडक घरी येऊन सागरला सांगते तो हर्ष आहे ना तो सावनीला झुलवतोय. यावरती हर्षला आता काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, सावनी आणि हर्ष काहीही करू दे. त्यावरती मात्र आता मुक्ता म्हणते या सगळ्याचा परिणाम आपल्या आधीवरती होईल, ही गोष्ट लक्षात येते का? आपल्याला जाब विचारायला पाहिजे. हर्षला जाब विचारण्यासाठी दोघं निघतात. त्याच वेळेला तिथे स्केटिंग बोर्ड पडलेला असतो, त्याच्यावरून पाय घसरतो, दोघं एकमेकांच्या अंगावरतीच पडतात.